सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला शुक्रवारी कार्तिक पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा प्रारंभ होणार आहे पहाटे सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी आणि पौर्णिमा समाप्ती आहे उत्तर रात्री दोन आज दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी. म्हणजे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी अगदी दिवस रात्र पौर्णिमा तिथी आहे. ज्या सेवा ज्या उपाय आपल्याला जे करायचे आहे संपूर्ण दिवस रात्र आपण करू शकतो. अतिशय सोन्यासारखा दिवस. अमावस्या पौर्णिमा माता महालक्ष्मी श्रीहरी विष्णू देवी देवतांना समर्पित असे हे दोन दिवस तरी असतात. अमावस्या पौर्णिमा खास असतात हे दिवस, म्हणून जेवढ्या सेवा करायच्या. आणि कार्तिक कार्तिक पौर्णिमा म्हणजे कार्तिक स्वामींना देखील समर्पित आहे हा दिवस. वर्षातला एकमेव दिवस असतो हा, ज्या दिवशी आपण सर्वजण पुरुषच नव्हे तर महिलासुद्धा या दिवशी कार्तिक स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेऊ शकतात. एकच दिवस एकच संधी असते वर्षातून ज्या दिवशी आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. तर या दिवसाला आपली आपण ही संधी अजिबात चुकवायची नाही आहे. सर्वांनी कार्तिक स्वामींचे दर्शन जरूर घ्यायचे आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पण असतो की कार्तिक स्वामींचे दर्शन घेताना शुभ वेळ शुभ काळ बघूनच दर्शन घ्यायचे असते. तर खरंच असतं हे, या गोष्टी पाळूनच आपल्याला शुभ मुहूर्त बघूनच आपल्याला कार्तिक स्वामींचे का कार्तिक महाराजांचे दर्शनसुद्धा घ्यायचे आहे. आजच्या व्हिडिओमधून मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे कार्तिक पौर्णिमेला कोणते उपाय करायचे, कोणत्या सेवा करायच्या, काय करावे, काय टाळावे, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि खास करून कार्तिक स्वामींचे दर्शन कोणत्या शुभ वेळात, शुभ काळात, शुभ मुहूर्तावर करायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय, कारण त्रिपुरारी पौर्णिमा ही महादेवांना समर्पित आहे, म्हणून ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला कार्तिक पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन आपल्याला खूप शुभ मुहूर्त बघूनच करायचं आहे. चुकून सुद्धा काही वेळा आपण जातो मंदिरात आणि दर्शन घेऊन घेतो, तर तसं नाही. शुभ मुहूर्त बघून आपण दर्शन घेतलं तर शंभर टक्के लाभ होतात, धन लाभ होतात, आपल्याला सुख ऐश्वर आरोग्य आपल्याला प्राप्त करून देतात कार्तिक स्वामी. वर्षातला हा एकमेव दिवस ज्या दिवशी महिला पुरुष सर्वजण कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायला जात असतात. अगदी लांबून लांबून लोक स्वामींच्या दर्शनाला जातात. आता स्वामींच्या दर्शनाला म्हणजे कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाताना बरोबर जाताना काही वस्तूसुद्धा आपल्याला घेऊन जायच्या आहे, ज्या स्वामींना, कार्तिक स्वामींना खूप प्रिय आहे. तर आठवणीने आपल्याला मोरपीस, दोन मोरपीस नक्की घेऊन जायचे आहे. मोरपीस नक्की घेऊन जा. जी व्यक्ती मोरपीस नाही घेऊन जाणार त्या व्यक्तीचं मी म्हणेल दर्शन अपूर्ण आहे. म्हणून दोन मोरपीस तुम्हाला जास्त न्यायचे असतील तुम्ही नेऊ शकता, किमान दोन मोरपीस तर नक्कीच घेऊन जायचं आहे. स्वामींचे वाहन मोर असल्याने या दिवशी कार्तिक स्वामी दर्शनास मोरपीस खूप चमत्कारिक फायदे घे करून देतात आपल्याला. कार्तिक स्वामींचे पूजन करून दर्शन घेऊन दोन्ही मोरपीस स्वामींच्या चरणी ठेवायचे आहे आणि छान नतमस्तक होऊन शांतपणे, तिथं गर्दी तर असणारच या दिवशी सर्वजण कार्तिक स्वामींचे वर्षातून एकमेव दिवस, त्या दिवशी सर्वच जण कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाणार. म्हणून जेवढा वेळ मिळेल ना तिथं शांत चित्ताने काही मागत बसू नका, फक्त शांत चित्ताने स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे कार्तिक स्वामींचं आणि नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि दोन मोरपीस तिथं स्वामींच्या चरणी ठेवायचे आहे. आणि दर्शन घेऊन बाहेर पडताना स्वामींच्या कार्तिक स्वामींच्या पायाजवळील चरणाजवळील त्यातील एक मोरपीस घरी घेऊन यायचा आहे. चुकूनसुद्धा आपला मोरपीस म्हणजे आता तुम्ही दोन मोरपीस ठेवले आणि मग तुम्हाला त्यातलाच पाहिजे असं नाही, तुम्ही दोन पो मोरपीस ठेवा आणि इतरांनी जरी कुठला मोरपीस ठेवले त्यांच्या हातातले, तुमच्या हातात जो मोरपीस येईल कार्तिक स्वामींच्या चरणाजवळील जो मोरपीस तुमच्या हातात येईल तो मोरपीस घरी घेऊन यायचा आहे. कारण सर्वच जण आपल्या प्रा आपल्या म्हणजे स्वामींच्या चरणाशी दोन मोरपीस का ठेवणार, तर कार्तिक स्वामींना मोरपीस खूप प्रिय आहे. जी व्यक्ती स्वामींना मोरपीस अर्पण करते त्या व्यक्तीचे सर्व दुःख संकट सर्व काही नष्ट होतात आणि कार्तिक स्वामींच्या आशीर्वादाने, संपूर्ण शिव कुटुंबाच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात. अगदी तुम्ही काही नाही मागितलं ना त्या दिवशी तरीसुद्धा कार्तिक स्वामी तुमची प्रत्येक इच्छा, तुम्ही कितीतरी दिवसांपासून ती इच्छा पूर्ण होण्यासाठी अगदी आटापिटा करत आहात की ही इच्छा माझी पूर्ण व्हावी, ती इच्छासुद्धा कार्तिक स्वामी तुम्ही न मागतासुद्धा तुमची पूर्ण करणार आहेत. म्हणून कार्तिक स्वामींच्या चरणी दोन मोरपीस ठेवायचे, हात जोडा, नमस्कार करा आणि प्रार्थना करून घरी येताना जो मोरपीस आपल्या हातात येईल ना तो घरी घेऊन यायचा आहे. मग मी हाच ठेवला आणि मग मला तोच मोरपीस पाहिजे असा अट्टाहास करू नका. मंदिरात गर्दी असेल तर जो मोरपीस आपल्याला, जो आशीर्वाद स्वरूप मोरपीस आपल्या हातात येईल, कार्तिक स्वामींच्या दर्शनाला गेल्यावर चरणाजवळून जो मोरपीस हातात येईल तो घरी घेऊन यायचा आहे. अगदी सोन्यासारखा अनुभव देणारा हा दिवस असतो. हा मोरपीस नक्की घरी घेऊन यायचा आहे आपल्याला. तो मोरपीस घरी घेऊन यायचा आहे आणि देवघरात ठेवायचा आहे. दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि पौर्णिमा संपण्याच्या आत, कार्तिक पौर्णिमा संपण्याच्या आत तो मोरपीस आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे किंवा तुम्हाला वर्षभर सांभाळून देवघरात ठेवायचा असेल तुम्ही ठेवू शकता. देवघरात सुद्धा मोरपीस ठेवणं खूप शुभ ठरतं, पण तुमच्या तिजोरीत जर नीट सांभाळून ठेवलं तर वर्षभर तुमच्या घरात धन धान्य पैसा सुख ऐश्वर वैभव कशाला कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मी वास करेल तुमच्या घरात. म्हणून नीट तो मोरपीस सांभाळून ठेवायचा आहे, असाच कुठं पण टाकून देऊ नका. साक्षात कार्तिक स्वामींचा तो आशीर्वाद आहे, म्हणून तो मोरपीस नक्की आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे. तुम्ही देवघरात सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत तुम्हाला तो मोरपीस लावायचा असेल तर तुम्ही तसंही एखाद्या भिंतीवर, उत्तर भिंतीवर किंवा दक्षिण भिंतीला जरी कार्तिक स्वामींचा आशीर्वाद हा मोरपीस लावला तरीही चालेल. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीतील जे वास्तुदोष असतील, ज्यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, ते वास्तुदोष असू दे, नकारात्मकता असू दे, मुलांना काही नजरबाधा झालेली असेल, मुलं थोडी प्रगती करायला लागले की काही ना काही मुलांना आजारपण येतं, म्हणजे अभ्यासात प्रगती होत नसेल, तर असं जर तुमच्या घरात होत असेल मुलांविषयी तर तो मोरपीस तुम्ही मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत जिथं मुलं तुमची अभ्यास करता त्या जागी जरी तो मोरपीस लावून दिला, चिटकवून दिला जर असा वरती तरीही चालेल. एवढी काळजी घ्यायची की तो मोरपीस इतर ठिकाणी हाताळला जाणार नाही. वर्षभर तो मोरपीस नीट सांभाळायचा आहे आपल्याला. कार्तिक स्वामींचा आशीर्वाद आहे, मुलांच्या अभ्यासात खूप प्रगती होईल. तुम्ही मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत तो लावू शकता मोरपीस किंवा तिजोरीत ठेवू शकता किंवा देवघरात. आता तुम्हालाच ठरवायचं आहे की तो मोरपीस स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला कुठं ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दहा रुपयाची नोटसुद्धा स्वामींच्या दर्शनाला तुम्ही मंदिरात गेला तर दोन मोरपीस तर आठवणीने घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर मोरपीस नेताना पण चांगले बघून घ्यायचे आहे, तुटलेले वगैरे मोरपीस नेऊ नका. आपण वर्षातून एकदाच स्वामींचं दर्शन घेणार आहोत, मोरपीस चांगले बघून घ्यायचे आहे. घरातले खूप अडगळीत पडलेले आहे आणि तेच मोरपीस तुम्ही घेऊन गेला असं करू नका. नवीन मोरपीस घ्या, मंदिराबाहेर तुम्हाला मोरपीस मिळून जातील किंवा तुम्ही पूजेच्या साहित्य जिथं मिळतं तिथून सुद्धा मोरपीस नेऊ शकता.
चांगले मोरपीस न्या आणि त्याबरोबर दहा रुपयाची नोटसुद्धा तुम्हाला स्वामींच्या चरणी तुम्ही नतमस्तक होताना नुसती स्वामींच्या चरणी ती दहा रुपयाची नोट स्पर्श करून घ्यायचा आहे, चरणाशी लावून घ्यायची आहे आणि ती नोट आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत स्वामींचा आशीर्वाद म्हणून ती नोट सांभाळून ठेवायची आहे. कुठंही खर्च करू नका. खूप खूप शुभ लाभ होतील तुम्हाला. पैसा, धन, धान्य, वैभव, ऐश्वर्य, अखंड लक्ष्मी वास करेल. हा दहा रुपयाचा खूप सुंदर अनुभव देणारा उपाय आहे. दहा रुपयाची नोट कार्तिक स्वामींच्या दर्शनाला गेल्यावर स्वामींच्या चरणाशी लावून घरी आणायची आहे आणि तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये फक्त सांभाळून ठेवायचे आहे. त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमेला काही उपायसुद्धा आपल्याला करायचे असतात. कार्तिक पौर्णिमेला अष्टगंध घ्यायचा आहे, त्यात थोडंसं गुलाबजल टाकून घ्यायचं आहे. अष्टगंध थोडं ओलं करून घ्यायचं. एक स्वस्तिक तुम्हाला मुख्य दारावर काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक स्वस्तिक तुमची देवघराची भिंत असेल तिथं काढायचं आहे. एक स्वस्तिक तुम्हाला उत्तर भिंतीवर काढायचा आहे. एक स्वस्तिक तुम्हाला कपाटावर जिथं तु तुम्ही पैसा वगैरे ठेवता तिथं काढायचा आहे. एक स्वस्तिक तुम्हाला मुलांचा अभ्यासाचा रूम आहे, जिथं मुलं ज्या दिशेला मुलं अभ्यास करतात त्या दिशेकडं, म्हणजे मुलांना ते स्वस्तिक रोज दिसलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही ते स्वस्तिक काढायचं आहे. अतिशय सुंदर अनुभव देणारे हे उपाय आहे. कार्तिक पौर्णिमेला महिलांनो नक्की करायचं आहे. तुम्हाला जर हळदी कुंकू ओलं करून स्वस्तिक काढायचं असेल तुम्ही तसंही काढू शकता, पण अष्टगंधात गुलाबजल टाकून स्वस्तिक काढून बघा. ह्या दिवशी शुभ लाभ देणारे हे स्वस्तिक ठरतील. तुम्हीच म्हणाल चोवीस तासाच्या आत तुमच्या घरात आनंदाच्या बातम्या यायला सुरुवात होतील. अगदी अडलेली खूप अडचणी येत असतील कामात, ते कामंसुद्धा तुमचे अचानक पूर्ण व्हायला लागतील. असे हे शुभ लाभ देणारे हे स्वस्तिक नक्की काढायचं. एक स्वस्तिक मुख्य दारावर काढायचं, एक स्वस्तिक देवघराच्या भिंतीवर, एक उत्तर भिंतीवर, एक कपाटावर पैसे ठेवतो तिथं आणि एक मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये अवश्य काढा. चांगले अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आपण जे गुलाबजल टाकतो स्वस्तिक काढताना, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न आणि आकर्षित होते आणि घरात अखंड वास करते. म्हणून कार्तिक पौर्णिमेला महिलांनो सकाळी सकाळी आंघोळीनंतर आंघोळीच्या पाण्यातसुद्धा अतिशय प्रभावी एक वस्तू टाकायची आहे तुम्हाला, ती म्हणजे तुम्हाला तुरटी टाकून आंघोळ करायची आहे. जी काही नकारात्मकता असेल, मग लहान मूल असो किंवा म मोठी माणसं असो, महिला, पुरुष, लहान मुलं, सर्वांच्या पाण्यात तुम्हाला थोडीशी तुरटी टाकून मग आंघोळ करायची आहे. महिलांनो, जरूर हा उपाय करा. थोडंसं खडं मीठ टाकायचं असेल ते सुद्धा टाकू शकता आणि थोडीशी तुरटी जरूर पाण्यात टाकून आंघोळ करा. कितीही नकारात्मकता असू दे, तुम्हाला शारीरिक मानसिक कसलाही त्रास असू दे, संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या आजूबाजू आणि तुमच्या मनात सुद्धा सकारात्मकता तयार होईल. अगदी अनुभव देणारे हे उपाय आहे, म्हणून नक्की करायचं आहे. आर्थिक अडचणी असतील त्यासुद्धा दूर होतील असे हे उपाय आहे. म्हणून कार्तिक पौर्णिमेला महिलांनो आंघोळीच्या पाण्यात सुद्धा या वस्तू टाका आणि मग आंघोळ करा. आपल्या घरात मी तुम्हाला सांगितलं चार पाच ठिकाणी अष्टगंध आणि गुलाबजलाने स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. आंब्याची पानं असतील तुमच्याकडं, आंब्याच्या पानांचं छान असं आपल्या दाराला झेंडूची फुलं घालून तोरण बनवायचं आहे आणि तोरणसुद्धा आपल्या दाराला अवश्य लावायचं आहे. लहानशी रांगोळी काढा दाराशी. छान अनुभव देणारे हे छोटे छोटे उपाय आपल्या घरात सुख शांती खेचून आणतात, लक्ष्मी खेचून आणता, आकर्षित करतात. म्हणून हे उपाय अवश्य करा महिलांनो. या दिवशी माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काही सेवा राहून गेली असेल तर कार्तिक पौर्णिमेला करावी, अवश्य करावी. हजारो पटीने फळ मिळते. माता लक्ष्मी श्री नारायण अवश्य प्रसन्न होतात. या दिवशी आपल्याला महालक्ष्मी अष्टकाचा सोळा वेळा पाठ करायचा आहे. एक वेळा विष्णू सहस्त्र नामावली, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, या साध्या सोप्या सेवासुद्धा तुम्हाला भरभरून काही देऊन जातील. अशा या सोन्यासारख्या सेवा अवश्य करा महिलांनो. जेवढ्या होईल ना तेवढ्या अवश्य करा. यूट्यूबवर तुम्ही लावून दिलं विष्णू सहस्त्र नामावली तरीही चालेल. संपूर्ण दिवस रात्रभर पौर्णिमा तिथी आहे, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, शांत चित्ताने जेव्हा ऐकायला वेळ मिळेल तुम्हाला, तुमची कामं वगैरे झाली की मग सकाळी किंवा संध्याकाळी यूट्यूबवर लावून द्या आणि शब्दन शब्द आपल्या कानावर हृदयापर्यंत जरूर पोहोचू द्या. संपूर्ण घरात हा आवाज गेला पाहिजे, अशा स्वरात तो आवाज आपल्या घरात आला पाहिजे, अशा स्वरात नक्की यूट्यूबवर लावून द्या आणि नक्की ऐका. एक वेळा तरी विष्णू सहस्त्र नामावली, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ या दिवशी अवश्य करायचा आहे. कार्तिक पौर्णिमा आहे, महालक्ष्मी श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. महिलांनो, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा किंवा एकशे एक वेळा करा, नक्की कुंकुमार्चन करायचं आहे. ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा बोलत बोलत तुम्हाला देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, नक्की करा. सकाळी करा, संध्याकाळी करा, दिवस रात्र पौर्णिमा आहे, अतिशय सोन्यासारखा दिवस. लक्ष्मी पूजनाला काही सेवा राहून गेलेल्या असतील अवश्य या दिवशी पूर्ण करायच्या आहे. ज्या माता लक्ष्मीच्या तुम्हाला सेवा आवडतात ना अवश्य करा. कुलदेवीच्या सुद्धा तुमच्याकडं कुलदेवी आईचा टाक असेल कुंकुमार्चन करा. कुलदेवी आईची काही सेवा राहून गेलेली असेल ती सुद्धा या दिवशी करू शकता. त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय सोन्यासारखा दिवस आहे आणि शुक्रवार आलेला आहे. माता लक्ष्मीची सेवा अवश्य करा. सोन्यासारखं फळ देऊन जाणारा हा दिवस आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण कार्तिक स्वामींचं दर्शन तर करणारच आहोत. दर्शन घेऊन आल्याबरोबर किंवा तुम्ही आधी जरी महादेवांच्या मंदिरात जाऊन पंचोपचार पूजा करायची आहे आणि साडेसातशे त्रिपुराच्या वाती शिवशंकरांसमोर जाळायच्या आहे, प्रज्वलित करायच्या आहे. साडेसातशे वाती तुम्ही घरी तयार करा किंवा विकत तुम्हाला पूजा भांडार दुकानात तुम्हाला मिळून जातील. त्या गाईच्या तुपात भिजवून घ्यायच्या आहे. आधी अर्धा तास तरी आधी त्या गाईच्या तुपात भिजवून घ्या. तेलात लावायच्या नाही, गाईच्या तुपातच आपल्याला साडेसातशे वाती त्रिपुरारी वाती ह्या तुपातच लावायच्या असतात. तेलात जाळू नका. तुमची परंपरा असेल तेलात जाळत असाल तुम्ही जाळू शकता, पण तुपात जाळणं पण शुभ ठरतं. तर मंदिरात नाही जमलं तर तुम्ही घरात देवासमोर सुद्धा ही सेवा करू शकता. घरात सुद्धा बसून या वाती जाळू शकता. ओम नमः शिवाय मंत्र जपत जपत राहा आणि तुम्हाला या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला साडेसातशे वाती तुम्ही घरी जाळा किंवा मंदिरात. तुम्हाला शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जरूर पठण करायचा आहे. संध्याकाळी प्रदोष काळात आपल्याला ही सेवा करायची आहे, नक्की करायची आहे. प्रदोष काळातच आपल्याला संध्याकाळनंतर दिवे लागणीलाच आपल्याला मंदिरात जाऊन या साडेसातशे वाती जाळायच्या आहे आणि शिवलीलामृतातील अकरावा अध्याय आपल्याला प्रदोष काळातच पठण करायचा आहे. आता सर्वांना साडेसातशे वाती त्रिपुर वात जाळणं शक्य नसेल, मग अशा वेळी काय करायचं?
संपूर्ण साडेसातशे वाती जाळण्याचं पुण्यफळ आपल्याला मिळवायचं असेल महिलांनो तर काय करायचं, आपण एका ताटात चौदा दिवे तयार करायचे आहे. जे तुम्ही दिवाळीत दिवे जाळले ना, मातीच्या पंत्या असतील तुमच्याकडं त्या घेतल्या तरीही चालेल, वाती मात्र तुम्हाला नवीन टाकायच्या आहे. दुहेरी वात घ्यायची, तेल टाकायचं आहे. असे चौदा दिवे आपण एका ताटात ठेवायचे. ते ताट तेल वगैरे टाकून दिवे नीट तयार करायचे. ते ताट देवघरासमोर ठेवायचं आणि त्या ताटाची म्हणजे दिव्यांची आपण पूजा करायची. हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आणि देवांना, महादेवांना, श्रीहरी विष्णूंना, स्वामींना, माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची की मी साडेसातशे वाती जाळण्याचं पुण्यफळ माझ्या पदरात मिळू दे, म्हणून मी हे चौदा दिवे आज प्रज्वलित करत आहे. आणि ते संपूर्ण चौदा दिवे आपण प्रज्वलित करायचं आहे. फक्त काळजी घ्यायची की दिवा दिव्याला लावायचा नाही, एका दिव्याने दुसरा दिवा कधीच लावू नये. म्हणून हे चौदा दिवे नीट लावून घ्यायचे आहे. त्यातील एक दिवा उचलायचा, देवघरात ठेवायचा आहे आणि बाकीचे दिवे आपल्या मुख्य दाराशी लावा, खिडकीत लावा, तुळशीजवळ लावा. म्हणजे तुम्हाला खिडकीत, आपल्या गॅलरीत वगैरे जिथं जिथं दिवे लावायचे ना तुम्ही तिथं लावू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही साडेसातशे वाती साडेसातशे वाती जाळल्याच्या म्हणजे त्रिपुर वात जाळल्याचं तुम्हाला पुण्य फळ पदरात मिळणार आहे. म्हणून महिलांनो हे चौदा दिवे जरी जाळले ना तुम्ही प्रज्वलित केले ना तरीही चालेल, सोन्यासारखा अनुभव येईल. त्याचबरोबर महिलांनो या दिवशी कार्तिक पौर्णिमेला महिलांनी आठवणीने संध्याकाळी गाईच्या शेणीवर लहानसा तुकडा, गाईच्या शेणीचा लहानसा तुकडा तुपात बुडवून घ्यायचा, त्यावर भीमसेन कापूर जाळायचा, त्यावर सात लवंग आणि थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे. संपूर्ण घरात हा कापूर धूप फिरवायचा आहे. कळलं असेल, गाईच्या शेणीचा छोटासा तुकडा तुपात बुडवून घ्यायचा आहे, त्यावर भीमसेन कापूर जाळा, भीमसेन नसेल साधा कापूर जाळा, त्याबरोबर सात लवंग, सातच लवंग घ्यायचे आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि संपूर्ण घरात हा कापूर धूप फिरवायचा आहे. खूप सुंदर अनुभव येईल, नकारात्मकता असेल निघून जाईल, घरादाराला कुणाची वाईट नजर लागली असेल बाहेरील वाईट शक्तींपासून कायम रक्षण होईल. अशा प्रकारे गाईच्या शेणीवर आपल्याला कापूर जाळायचा आहे. कार्तिक पौर्णिमेला प्रत्येक महिलेने गाईच्या शेणीवर हा धूप, हा धूर नक्की करायचा आहे. आता पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा, आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन केव्हा घ्यायचे? शुभ मुहूर्तावरच दर्शन घ्यायचे आहे.
तर सर्वांनी नीट ऐका, प्रदोष काळानंतर म्हणजे सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटावर या शुभ वेळेतच आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. भरपूर वेळ आहे, सकाळी दर्शन चुकून सुद्धा करू नका. आपल्याला प्रदोष काळानंतरच कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. कळालं असेल माझ्या सर्व दादांना, माझ्या सर्व मैत्रिणींना कळालं असेल. सर्वांनी या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन जरूर घ्या. कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्र हा योग या शुभ वेळेत जुळून येतो. म्हणजे प्रदोष काळानंतर सहा वाजून एकवीस मिनिटांपासून पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी प्रदोष काळ संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आपल्याला कार्तिक स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे. सर्वांना कळालं असेल शुभ मुहूर्त काय आहे. याच वेळेत याच काळात आपल्याला कार्तिक महाराजांचे, कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचं आहे. चुकून सुद्धा संध्याकाळच्या आत दर्शन घेऊ नका, तुम्हाला नाही तर फायदा होणार नाही. फायदा म्हणजे शुभ ठरणार नाही. आपण फायद्यासाठी स्वामींचे दर्शन घेत नाही, तर वर्षातला हा एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपल्याला स्वामींचे दर्शन घडत असते. तर त्याबरोबर तुरटी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात नक्की तुरटी टाकायची आहे. महिलांनो, मोठी पौर्णिमा आहे, आंघोळीच्या पाण्यात तुरटी नक्की टाका. तुम्ही फरशी पुसताना पाण्यात सुद्धा तुरटी टाकून फरशी पुर पुस पुसायची आहे. मुलांना, पतीला दृष्ट लागलेली असेल, एक तुरटीचा खडा घ्यायचा, सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून अग्नीत टाकून द्या किंवा पाण्यात टाकून द्यायचा आहे. नकारात्मकता किंवा नजर बाधा लगेच एका क्षणात उतरून जाईल, असा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुम्ही संध्याकाळी कापूर धूप करणार आहोत आपण. तुम्हाला मी सांगितलंच, गाईच्या शेणीवर आपल्याला सात लवंग, पिवळी मोहरी जाळायची आहे. त्याचबरोबर तुम्ही थोडासा तुरटीचा खडा जरी त्या ग याच्यात कापूरबरोबर जाळला, संपूर्ण नकारात्मकता जी काही वाईट इडापिडा असेल, संकट असेल, संपूर्ण नष्ट होतील. तुमच्या तुम्हाला जर वाटतं तुमच्या घराला कुणाची दृष्ट लागलेली असेल तर काय करायचं, एक पांढरा किंवा काळा कपडा घ्यायचा आहे. पौर्णिमा तिथीतच हा उपाय करायचा आहे. त्यात एक तुरटीचा खडा ठेवा, पाच लवंग ठेवा आणि ती पोटली, ती गाठोडी बांधून आपल्या घराच्या मुख्य दारात वरती आतून बांधून द्यायची आहे. कधीच तुमच्या घराला कुणाची दृष्ट नजर बाधा कधीच लागणार नाही. कोणीच तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही.
पौर्णिमा तिथीला हा उपाय नक्की करा महिलांनो. हे पाच तुरटीचे उपाय जरूर करा. आणि तुम्हाला मी कार्तिक स्वामींचे दर्शन कोणत्या शुभ वेळेत करायचं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालीच असेल. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.